नमस्कार, आपण पाहतात इंडिया लाईव्ह ट्वेंटी फोर. मी प्रणव भांबरे आपलं या ठिकाणी स्वागत करतोय. घेऊन आलोय आजच्या बातम्या. करूया बातम्यांची सुरुवात.
थकीत पगाराच्या मागणीसाठी एस टी कर्मचाऱ्यांनी लातूरातील स्वतःच्या घरासमोर आक्रोश आंदोलन केलं. या आंदोलनात एस टी कर्मचाऱ्यांनी कुटुंबियांनाही सहभागी करून घेतलं. तीन महिन्यांचा थकीत पगार द्यावा, दिवाळी बोनस देण्यात यावं, दिवाळीचं अग्रिम महागाई भत्त्याची रक्कम देण्यात यावी, या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. आंदोलनात एस टी कर्मचाऱ्यांच्या घरातील लहान मोठे सर्वच सदस्य आंदोलनात सहभागी झाले होते.
काय आंदोलन केलं आपण, आपल्या काय मागण्या आहेत नेमक्या?
सर, आमचा नऊ दहा महिन्याचा डी ए थकलेला आहे. आम्हाला अनुग्रह अ, मिळालेला नाही आहे आणि आमचा तीन महिन्यापासून पगार रखडलेला आहे. अशी परिस्थिती आलेली आहे की आमच्या घरामध्ये अक्षरशः डबे रिकामे आहेत आमचे आणि अ, मुलाबाळांना आम्ही दिवाळी आमची सगळी अंधारात जाईल. आम्ही आ- काहीच करू शकत नाही आहेत आणि दुकानवर जर गेलं तर आम्हाला पहिली उधारी द्या आणि नंतर तुम्हाला उधार देऊ, नसाल तर तुम्ही नगदीनं घेऊन जा असं बोलतात. आणि रूम आम्ही किरायानं राहतो तर रूम मालक असा बोलतो की सात हजार रुपये तुम्ही सात दोन्ही तीन महिन्याचे एकवीस हजार रुपये तुम्ही द्या आणि नंतर तुम्ही आता तुम्ही घर खाली करा असं बोलतात. दूधवाला दूध बंद केलेला आहे आणि आमच्या घरात अक्षरशः अशी उपासमारीची पाळी आलेली आहे की मुलांना सुद्धा एक टाईमचं जेवण व्यवस्थित मिळत नाही आहे. काहीतरी काहीतरी करून आम्ही भागवतोय. पण एवढंच की आमच्या आमची एस टीची जागा घाण ठेवून जर तुम्ही आम्हाला ह्या तीन महिन्याचं पेमेंट करीत असाल तर पुढचा प्रश्न काय आहे आमचा? तर ह्यासाठी की एस टी कर्मचाऱ्यांनी शासनात विलिनी करून करून घ्यावं शासनानं, एवढीच आमची विनंती आहे. आणि आमचं वेळच्या वेळी वेतन द्यावं. आमच्या जी आमची सात तारीख ठरलेली आहे त्या सात तारखेला आमचं वेळ वेतन द्यावं. आणि दुसरी गोष्ट की मी एक महिला महिला वाहक आहे. आम्ही दहा दहा तास काम करतोय सर. आम्हाला कसली सिक्युरिटी नाही आहे का सॅनिटायझर नाही किंवा मास्क नाही. आम्ही आमच्या म्हणजे रिक्सवर काम करतोय. आणि नंतर अ, अक्षरशः म्हणजे की अ, ती परिस्थिती आम्ही सांगू शकत नाही आहेत की लाईनवर काय प्रॉब्लेम येतात आम्हाला, कसे येतात. आमचे काही कर्मचारी पॉझिटिव्ह झाले, अ, वारले, पर त्यांना कसलंच बेनिफिट त्यांच्या कुटुंबियाला मिळालेलं नाही आहे. जे आम्हाला पन्नास पन्नास लाख रुपये जे आम्हाला
वेतन जर नाही मिळालं तर पुढील काय तुमचं हे असणार आहे पाऊल पुढचं?
आमचं पाऊल पुढचं आम्हाला आंदोलन केल्याशिवाय आम्हाला पर्यायच नाही आहे आणि स पूर्णच बंद करावं लागेल आम्हाला जर नाही जर वेतन आमचं वेळेवर नाही मिळालं तर. आ, त्याशिवाय आम्हाला पर्यायच नाही आहे.
नाव काय तुमचं?
माझं त्रिवेणी रंगनाथ गुट्टे.
वर्धा येथे महात्मा गांधी पुतळ्याजवळ भारतीय जनता पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीच्या सरकारला जागे करण्यासाठी भव्य शेतकरी धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये भाजपच्या वतीने वर्धा जिल्ह्यात नापिकीमुळे पिकाची आणेवारी पन्नास टक्केच्या आत करावी, सोयाबीन नापिकाच्या नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना त्वरित द्यावी, कापूस बोंडअळी व बोंडसड नुकसान भरपाई तात्काळ मिळावी, शेतकऱ्यांचे व सर्वसामान्य नागरिकांचे वीज बिल माफ करावे अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या. या आंदोलनात वर्ध्याचे खासदार रामदास तडस, आमदार समीरभाऊ कुणावार, आमदार पंकज भोयर, माजी आमदार दादाराव केचे, जिल्हा परिषद अध्यक्ष सारिकाताई घागरे यांच्यासह जिल्ह्यातील जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समिती सदस्यांनी शेतकरी धरणे आंदोलनात सहभागी झाले होते.
पूर्व विदर्भ आणि वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची प- परिस्थिती अतिशय वाईट झालेली आहे. या ठिकाणी ऐंशी ते नव्वद टक्के सोयाबीन शेतकऱ्यांचं पूर्णपणे उद्ध्वस्त झालं आणि आता लक्षात आलं की कापूससुद्धा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. पूर्णपणे बोंडाची बोंडसड झाली आणि उरलेले त्यामध्ये बोंडही आलेली आहे, त्यामुळे कापूसही होणार नाही आणि सोयाबीनसुद्धा झालेलं नाही. आणि या सरकारला आम्ही अनेक पत्र पाठवले, मुख्यमंत्र्यांनी आतापर्यंत कुठली दखल घेतली नाही. दिवाळीपूर्वी मदत करतो म्हणून सांगितलं, अजून मदत दिली नाही. याचा अर्थ असा दिसतो आहे का शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये या सरकारची भूमिका आहे की तुझं संकट तुझी जबाबदारी, अशी मला चित्र दिसत आहे. आज शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे, तात्काळ मदत दिली पाहिजे. त्यासाठी आज आम्ही भारतीय जनता पक्षातर्फे या ठिकाणी धरणे आंदोलन केलं. जर आम्हाला मदत मिळाली नाही तर याच्यापुढे जर लाखो शेतकरी येऊन आंदोलन करतील असे या सरकारला आमचा चेतावणी आहे. ताबडतोब शेतकऱ्यांना मदत सरकारने केली पाहिजे, एवढी आमची म्हणणं आहे.
एक हजार एकशे पन्नास मीटर उंचीवर असलेले नंदुरबार जिल्ह्यातील प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण तोरणमाळ येथे तापमानाचा पारा घसरून दहा अंश सेल्सिअसवर आला असून थंडीचे प्रमाण वाढले आहे. पुढील काही दिवसात हा पारा अजून कमी होऊन थंडीमध्ये प्रचंड वाढ होण्याची शक्यता आहे. थंडीमुळे तोरणमाळ येथील यशवंत तलाव देखील गारठायला सुरुवात झाली असून यंदा कोरोनामुळे तोरणमाळ येथे येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत मोठी घट झाली आहे. दौंड तालुक्यातील पारगाव येथील श्री रेणुका देवी दूध उत्पादक सहकारी संस्थेच्या वतीने दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिवाळीनिमित्त बोनस व लाभांश वाटप करण्यात आले. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष माजी आमदार रमेश थोरात यांच्या हस्ते शेतकऱ्यांना बोनस व लाभांश वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे प्रमुख सहकार महर्षी पोपटराव ताकवणे आणि संस्थेचे सर्व संचालक सभासद उपस्थित होते. संस्थेचे वार्षिक दूध संकलन सहा लाख पन्नास हजार होते. सभासदांना दिवाळीनिमित्त प्रति लिटर एक रुपया साठ पैसे बोनस व बारा टक्के लाभांश वाटप करण्यात आले. संस्थेचे एकूण भागभांडवल दोन कोटींच्या जवळपास आहे.
टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशनच्या निवडणुकीत करमाळ्याचे विनोद जगदाळे दुसऱ्यांदा बहुमताने विजयी झाले. टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशनच्या निवडणुकीत न्यूज चोवीस वृत्तवाहिनीचे विनोद जगदाळे हे बहुमताने विजयी झाले. त्यांनी नेटवर्क एटीन ग्रुपचे व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सोनावणे यांचा पराभव केला. इतर पदासाठी झालेल्या निवडणुकीत जगदाळे समर्थित उमेदवार विजयी झाले, ज्यामध्ये टीव्ही नाईनचे कल्पेश हडकर उपाध्यक्षपदी, न्यूज नेशन वृत्तवाहिनीचे राजेश माळकर सचिवपदी, झी मीडियाचे राजीव रंजन खजिनदारपदी तर सहसचिवपदी टीव्ही नाईनचे अक्षय कुडकेलवार बिनविरोध निवडून आले. कार्यकारिणीपदी झालेल्या निवडणुकीतही विनोद जगदाळे समर्पित आठपैकी सहा उमेदवार विजयी झाले असून ज्यामध्ये रिपब्लिकचे समीर शेळके, टाइम्स ग्रुपचे सुरेश साहिल, एबीपी माझाचे अजित शिवरतकर, एएनआय एजन्सीचे संदीप पाटील, साम टीव्हीचे राजू सोनावणे, नेटवर्क एटीनचे सर्वेश तिवारी विजयी झाले. तसेच आज तकचे राजू रेवणकर, इंडिया टीव्हीचे संतोष पाणवलकर यांनी विजय संपादित केला. तसेच एबीपी माझाच्या मनश्री पाठक व न्यूज एक्सच्या उर्वशी खोना या दोघी बिनविरोध निवडून आल्या. श्री जगदीश प्रसाद झाबरमल टिबरेवाला विद्यापीठातर्फे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांचा गौरव करण्यात आला. त्यांना मानद डी लिट पदवी प्रदान करण्यात आली. सार्वजनिक जीवनात गेली साठ वर्ष केलेल्या समाजसेवेबद्दल राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांना एका विशेष दीक्षांत समारोहात डी लिट ही मानद पदवी प्रदान करण्यात आली. राजस्थानच्या झुंझुनू येथील श्री जगदीश प्रसाद झाबरमल टिबरेवाला विद्यापीठातर्फे राज्यपालांना राजभवन येथे झालेल्या समारंभात मानद पदवी समारंभपूर्वक देण्यात आली.
आजच्या बुलेटिनमध्ये इतकंच. घेतोय रजा. धन्यवाद.